अखेर माझी वसुंधरा अभियान मी फायनलचा तडाखा. प्रचंड वाढतं हे तापमान आहे आणि प्रदूषण या विषयांवरती आपण जरूर चर्चा करणार आहोत. खरं तर वृक्ष लागवड हे आवश्यक झालेले आहे, मोठ्या प्रमाणावरती झाली पाहिजे, शहरी भाग असो किंवा ग्रामीण विभाग, आणि स्वच्छता ती मेंटेन करता आली पाहिजे. येथे आपण पाहू शकाल नावझे ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंचमहाभूतांवर आधारित जीवन, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वावरती आधारित जीवनशैलीचा अंगीकार करणं ही काळाची गरज बनलेली आहे. या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत नावझे या गावाने सहभाग घेऊन संपूर्ण वर्षभरात अनेक उपक्रम राबवले. रांगोळी स्पर्धा, किल्ले बांधणी स्पर्धा, लेझिमच्या माध्यमातून जनजागृती, स्वच्छ सुंदर अंगण स्पर्धा, घरोघरी परसबाग, शोषखड्डेचा वापर, जलतारा प्रकल्प, रेन वॉटर हार्वेस्टिंग, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, इलेक्ट्रिक वाहनांचा अंगीकार, वनराई बंधारा ते आहे. आपण माझी वसुंधरा अभियानाबद्दल चर्चा करत होतो. वनराई बंधारा असेल, प्लास्टिक आणि ई कचरा संकलन केंद्र, निर्माल्यापासून खत तयार करणं, कृत्रिम तलावात गणेश विसर्जन, लोक सहभागातून विविध उपक्रम हे यशस्वीपणे ग्रामपंचायत नावझेने परिपूर्ण केलेला आहे. हा उपक्रम का केलाय, त्याचा उद्देश काय आहे, तर जे प्रचंड वाढतं तापमान आहे आणि जे प्रदूषण आहे त्याला कुठेतरी आळा घालता यावा आणि म्हणून ग्रामपंचायत नावझेचा आदर्श घेऊन उर्वरित तमाम पालघर जिल्ह्यातील सर्व गावांनी माझी वसुंधरा अभियान हा प्रकल्प आपल्या देखील गावात राबवावा, सहभागी व्हावं. केपीएलच्या माध्यमातून सर्वांना आम्ही आवाहन करीत आहोत. धन्यवाद. वळूयात मॅचच्या दिशेने, बॉलर तयार.